स्वरानंदातील आनंदच हरपला. तेथील प्रत्येक कुटुंबच कशानं न कशानं पीडित आहे. खरं तर अशा समस्या कुठे ना कुठे असतातच, पण या स्वरानंदामध्ये प्रत्येकाच्याच वाट्याला काही ना काही भोग आहे. तेथील कोणतंच कुटुंब सुखी नाही. आता ती कोपऱ्यावरची इमारत बदनाम झाली आहे. त्या जागेबद्दल लोक काहीही बोलतात. त्या जागेत कुणाचा तरी खून झाला होता, त्या जागेत कुणाचा तरी बळी दिला गेलाय, तिथे अपरात्री कुणीतरी फिरतं, त्या जागी रात्री कुणाच्या तरी रडण्याचा आवाज येतो वगैरे वगैरे. आता मात्र या जागेबद्दल काहीही उठवायचं तर मग काहीही बोलावं. मात्र हे प्रत्यक्ष कुणी ऐकलेलं नाही, कुणी पाहिलेलं नाही. अफवांची खात्री कोण देणार? तरीही एक नक्की की तिथे काहीतरी आहे वास्तूचा दोष, म्हणजे दूषित वास्तू किंवा वास्तूच कोप किंवा कुणाचा तरी तळतळाट, कुणाचा तरी शाप. आता हे शोधायला खोलात कोण शिरणार? त्यामुळे कुणीतरी वास्तू सोडून जातं तर कुणाची तरी जागा विकली जात नाहीये. तर कुणी ठरवायचं की स्वरानंदची वास्तू पाडून पुन्हा नव्याने त्याची उभारणी करावी, त्यामध्ये सारे दोष नष्ट होतील. पण त्यावरही त्यांच्याकडे एकी एक होत नव्हती. तुका म्हणे भोग सारे गुण येईल अंगारे, या उक्तीप्रमाणे तेथील रहिवाशांचा भोग संपायचाच का? त्या वास्तूचाच भोग संपायचा? निर्जीव वास्तूलाही भोग असतो, असेलही कदाचित. पण एक की ती वास्तू निर्जीव नसते, त्यांनाही भावभावना भोग असतातच. पण ते समजून घ्यायची कुवत माणसामध्ये नसते. ज्यांच्यामध्ये अशी ताकद असते ते स्पष्ट इशारा देत सांगतात, ती वास्तू घेऊ नका किंवा ती वास्तू घ्या, ती शांत आणि पवित्र आहे, किंवा तुमची ही पवित्र वास्तू तुमच्या सततच्या भांडणामुळेच अपवित्र बनली आहे, त्या जागेत अमुक एक पूजाविधी करावा लागेल वगैरे वगैरे. मानणारे किंवा न मानणारे सोडून देऊ, पण हे शास्त्र आहे. मात्र त्याचा आधार घेऊन लोकांना फसवणाऱ्यांचा पण धंदा आजकाल जोरात चाललाय. बाकीच्या गोष्टींशी आपल्याला काही घेणं देणं नाही, पण माणसाचं ज्याप्रमाणे वास्तूवर प्रेम जडतं त्याचप्रमाणे वास्तूचंही प्रेम त्या घरावर राहणाऱ्या माणसांवर असतं, जडतं म्हणा. माणूस दिवसभर कुठेही फिरला तरी तो मुक्कामाला स्वतःच्या वास्तूतच परत येतो आणि तिथेच त्याला शांत वाटतं. याचं कारण हेच, एवढ्या वर्षानंतर दिनेशला आजही आवाज ऐकू येतात, वडिलांचे शब्द कानी येतात. ते म्हणतात, दिनू, तू वडिलोपार्जित आपली वास्तू तू पैशासाठी बिल्डरला विकलीस, स्वतःचं घर सोडून मोडून नंतर भाड्याच्या घरात राहायला गेलास का रे? स्वरानंदचा आनंद का गमावलास? घर बंद पाडलंस, पुन्हा स्वतःची वास्तू होणार आहे का? या गोष्टीचं मला फार दुःख होतंय. हे त्यांचं दुःख त्या वास्तूतच झिरपतंय का? तो